श्री स्वामीसमर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसरा, ज्याला आपण विजयादशमी म्हणतो, हा 10 दिवस चालणाऱ्या नवरात्रीच्या शेवटचा दिवस आहे. या दिवशी श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि आई दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. या सणाच्या माध्यमातून आपल्याला एक अत्यंत मौल्यवान संदेश मिळतो, तो म्हणजे सत्याचा कधी ना कधी विजय हा होतच असतो. चला तर मग आज विजय दसऱ्यानिमित्तानं आम्ही तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की ज्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. मी गेले 3 वर्ष झालं हा उपाय करते, मला त्याचा एवढा छान अनुभव आला म्हणून म्हटलं माझ्या आज यूट्यूब फॅमिलीला सुद्धा हा उपाय सांगावा. तुम्हाला तर माहीत आहे, आज प्रत्येकाच्या घरी दसऱ्याच्या निमित्ताने पूजा केलेली असेल. आपट्याची पानं यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असतात आणि आपण ते सगळ्यांना सोनं म्हणून वाटत असतो. आता आपट्याच्या पानांना आज खूप म्हणजे खूप महत्त्व आहे आणि आपल्याला उपाय हा आपट्याच्या पानांचाच करायचा आहे आणि त्याचा अनुभव तुम्हाला एवढा येईल ना, तुम्ही बघा, नक्की बघा हा ट्राय करून. काय करायचं, आज आपली पूजा झाल्यानंतर ना संध्याकाळी ना त्यातील 2 पानं म्हणजे पूजा जिथं पूजा मांडली ना त्यामधली 2-2 पानं ना तुमच्या घरातील तुम्ही स्वतः, तुमचे म्हणजे तुमचे मिस्टर असतील, घरातील आई वडील, मुलगा, बहीण, जे कोणी तुमचे किंवा मुलगी असेल, भाऊ, जे कोणी तुमच्या घरातली आहेत त्या प्रत्येकाच्या ना म्हणजे पैसे ठेवायचं जे पॉकेट असतं त्यामध्ये ती दोन दोन पानं ठेवायला द्यायची. आपण ती पुजलेली पानं असतात. ज्या वेळेला तुम्ही आपट्याच्या पानांची पूजा करताना त्यावेळेला मनोभावे एक प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जे मनापासून वाटतंय ते त्या प्रार्थनेत तुम्ही बोलायचं आहे. यानंतर ती 2 पानं आहेत, दोन दोन पानं आहेत ना, प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये जिथे ते पैसे ठेवतात तिथे ठेवायला द्यायचं आहे. तुमच्या घरातील देवघर असू द्या, तुमच्या घरातील कपाट, त्यामध्ये महत्त्वाचं आपण आपली कागदपत्र ठेवतो किंवा मौल्यवान दागिने ठेवत असतो किंवा पैसे ठेवत असतो किंवा ज्या ठिकाणी आपण घरात आपला महिला वर्ग जिथे पैसे ठेवतो त्या ठिकाणी ना प्रत्येक ठिकाणी ही 2-2 पानं ठेवायची आहेत. ही पानं अजिबात खराब होत नाहीत, सुकतात आहे अशी राहतात, फक्त ते सुकतात, असं त्याला बुरशी बिरशी काही येत नाही. आणि तुम्ही जे तुमचं रेग्युलर पॅकेट पैशाचं वापरताय किंवा तुमची पर्स असू द्या किंवा तुमचं काही असं आपल्या घरातील मुलगा असू द्या, मुलाचे पॉकेट असू द्या, त्याच्यामध्ये 2-2 पानं ठेवायची. 2 पानं का ठेवायची? एक जर पान खराब झालं तरी दुसरं किंवा एखाद्या वेळेला हरवतं तर आपल्याकडे अजून एक एक्स्ट्रा असावं म्हणून. हे पान ज्या वेळेला आपण पॉकेटमध्ये ठेवतो किंवा आपल्या घरात ठेवतो त्यावेळेला आपल्या घरात पैशाची कमतरता अजिबात भासत नाही.
तुम्हाला ना तुमच्या पर्समध्ये हे पान असतं ना त्यावेळेला कसलीच पैशाची कमतरता भासत नाही. कुठून ना कुठून तरी तुमच्या घरामध्ये पैसा येणार, तुम्हाला कुठून ना कुठून तरी पैसा मिळणार. फक्त ना त्याची व्यवस्थित पूजा करून ना ते आपल्या पॅकेटमध्ये ठेवायचं आणि हा वर्षभर ठेवायचं, पुढच्या दसऱ्यापर्यंत ठेवायचं. ज्यावेळेला पुढचा दसरा येईल त्यावेळेला ती पानं परत काढायची, त्याची व्यवस्थित पूजा करायची आणि नंतर ते विसर्जन करायचं. नेक्स्ट दसऱ्याला परत दुसरी पानं ठेवायची. तुम्हाला असं वाटत असेल की आपण बऱ्याच वेळेला म्हणतो हे असले उपाय करून थोडीच पैसा राहतो, पण नाही, हे आपण आपला विश्वास महत्त्वाचा आहे. एकदा आपण हे विश्वासानं करून बघायचं, एक अनुभव घ्यायचा, खरंच तुम्हाला अनुभव येईल. आणि एक सांगू का, आज दसरा आहे, दसऱ्या दिवशी रावणाचं दहन केलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बाहेरचा रावण जाळायला जातो की अधर्म वाढलाय किंवा बाहेरचा रावणासारखे जे लोक आहेत त्यांचा आपण असं म्हणतो त्यांचा नाश होऊ दे, पण सगळ्यात महत्त्वाचं ना आपल्या स्वतःमध्ये सुद्धा रावण असतो आणि तो कधीच कोणाला दिसत नाही. आपल्याला नेहमी दुसऱ्याला रावण दिसतो. त्यामुळं आज दसरा आहे ना, तर हा एक अजून एक उपाय करा. आपल्या स्वतःमधल्या रावण मारायचा आहे. आता हा रावण कोण आहे? आपल्यातील राक्षस म्हणजे अहंकार, लोभ, क्रोध, मत्सर, राग, द्वेष हे सुद्धा आजच्या दिवशी आपण जाळून टाकायचं, तरच खऱ्या अर्थाने आपल्याकडे रामराज्य येईल, नाहीतर आपण सुद्धा रावणच आहोत असं समजा. त्यामुळं आजच्या दिवशी ना एक चांगला संकल्प करूया, आपल्यातील हा रावण आहे ना त्याचा आपण त्याग करूया आणि आपण सुद्धा सत्याच्या बाजूने लढूया, असत्य काढून टाकूया आणि जे सत्य आहे ना त्यालाच आपण पकडूया. एक ना एक दिवस आपला सुद्धा विजय होणार. तर जो मी तुम्हाला आपट्याच्या पानांचा उपाय सांगितलेला आहे ना, नक्की ताईंनो करा, तुम्हाला एक चांगला म्हणजे अनुभव येईल. कारण कधीच घरात असू द्या किंवा आपल्याला कधीच पैशाची कमतरता भासत नाही. कारण आपण असं म्हणतो की ह्या पूजा करून किंवा ही दसऱ्याची आपट्याची पानं ही एकमेकांना देऊन किंवा असं ठेवून काही थोडीच काही वाटतं, पण नाही, हे खरं असतात उपाय. फक्त आपण ना ते प्रामाणिकपणे आणि विश्वासाने करायचं. जिथं विश्वासाची जोड असते ना तिथं प्रयत्नांना यश हे मिळतंच. कारण गेले 3 वर्ष मी हा अनुभव घेत आहे, तुम्ही सुद्धा घ्या आणि नक्की तुम्हाला तुमच्याकडे सुद्धा नेहमी वर्षभर पैसा खेळता राहू द्या, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.